गरमी खूपच वाढत चालली आहे आणि या वाढत्या गरमीमध्ये काय नाश्ता करायचा हे आपल्याला सुचत नाही. त्यासाठीच अगदी कमी तेलकट आणि हलका फुलका असा फक्त 1 कप कुरमुऱ्यापासून आपण आज झटपट नाश्ता बनवणार आहोत. अतिशय हलका फुलका नाश्ता आहे, पौष्टिक आणि तितकाच चविष्ट सुद्धा लागतो. त्याचसोबत खाण्यासाठी मी चटकदार अशी मस्त चटपटीत चटणीसुद्धा दाखवणार आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. सर्वात आधी घरातल्याच एका वाटीचा वापर करून मी इथे कुरमुरे घेतले आहेत. तुम्ही कोणत्याही घरातल्या वाटीचा, कपाचा, पेल्याचा वापर करू शकता. एकाच कप किंवा वाटीचा वापर करून बाकीचे सुद्धा आपल्याला सर्व वस्तू मोजून घ्यायचे आहेत. तर इथे मी घरातल्याच ह्या वाटीचा वापर करून 2 वाटी भरून कुरमुरे घेतले आहेत. आता हे कुरमुरे आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून छान असे बारीक वाटून घ्यायचे आहेत. इथे मी कुरमुरे चांगले असे दरदरीत भरड वाटून घेतले आहेत. खूप जास्त पीठ करायचं नाही, असं आपल्याला टेक्स्चर ठेवायचं आहे. आता या कुरमुऱ्यांच्या भरडीमध्ये आपल्याला 1 वाटी भरून रवा घालून घ्यायचा आहे. नेहमी आपल्या उपम्याचा रवा असतो तोच मी वापरला आहे. बारीक रवा वापरला तरीही चालेल. त्यानंतर ह्यामध्ये त्याच वाटीचा वापर करून 1 वाटी भरून मी दही घालून घेणार आहे. दही थोडंसं आंबटसर आहे. तुमच्याकडे जर आंबटसर दही नसेल तर थोडासा लिंबाचा रस 1-2 ड्रॉप ह्याच्यामध्ये पिळला तरीही चालेल. त्यानंतर ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी घालायची अजिबात घाई करायचं नाही, कारण आपण इथे दही घातलं आहे. दह्यासोबत पहिले छान असं मिक्स करून बघायचं. आता हे मिश्रण खूपच घट्टसर आहे, त्यामुळे 1 वाटीभर मी यामध्ये पाणी घालून घेणार आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला हे व्यवस्थित गुठळ्या मोडून घ्यायचे आहेत आणि अगदी मऊसूत असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्यावर झाकण ठेवून आपल्याला 3 ते 4 मिनटं असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे रवा छानपैकी फुलून येईल. मिश्रण आपण झाकून ठेवले तोपर्यंत आपण चटपटीत अशी चटणी तयार करून घेऊ. त्यासाठी 1 वाटी भरून मी ओल्या नारळाचे तुकडे घेतलेत. खवलेला नारळ घेतला तरीही चालेल. त्यामध्ये एक मध्यम तिखट अशी मिरची घातली आहे. 2 लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या. 1 चमचा भरून यामध्ये मी भाजकी चणा डाळ घालणार आहे किंवा डाळ्या म्हणू शकता, त्यामुळे छान असा चटणीला स्वाद येतो. त्याचबरोबर छोटा पाव चमचा भरून जिरे घालायचे आहेत. थोडंसं चिमूटभर हिंग घालायचं आहे, चवीनुसार मीठ आणि चटणी आणखीन छान मस्त चटपटीत करण्यासाठी ह्यामध्ये 2 चमचे भरून मी दही घालणार आहे. छान चटणीला एक आंबटपणा येतो आणि या नाश्त्यासोबत खूपच छान लागते ही चटणी. आता ही चटणी मी मिक्सरला पहिले अशीच भरड वाटून घेणार आहे आणि त्यानंतर चटणीमध्ये गरजेनुसार पाणी घालून अगदी बारीक अशी पेस्ट करणार आहे. इथे मी चटणी मध्यम अशी पातळसर ठेवली आहे, त्यामुळे नाश्त्यासोबत छान लागते. खूप घट्ट ठेवायची नाही किंवा अति पातळ करायची नाही. आता या चटणीला मस्त अशी फोडणी देऊन घेऊ. त्यासाठी कडल्यामध्ये मी 1 चमचा भरून तेल गरम केलं आहे आणि त्यामध्ये आता अर्धा चमचा भरून मोहरी, अर्धा चमचा भरून उडीद डाळ, एक सुकी लाल मिरची आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं घालायची. अगदी चिमूटभर हिंग घालायचं आणि चांगलं व्यवस्थित असे ही फोडणी परतवून घ्यायची. इथे आपली फोडणी काही सेकंदात तयार झाली आहे. आता ही फोडणी या चटणीवर मी घालून घेणार आहे आणि छान अशी मिक्स करून घ्यायची. इथे आपली चटपटीत मस्त अशी ओल्या नारळाची चटणी तयार आहे. चटणी बनवेपर्यंत 3-4 मिनटं झाली आहेत. आता आपण हे मिश्रण बघूया. रवा छानपैकी फुलून आलाय, अगदी व्यवस्थित पाणी त्यांनी सर्व शोषून घेतलं आहे. मिश्रण अगदीच घट्ट झालं आहे, त्यामुळे आणखीन 2 मोठे चमचे भरून यामध्ये मी पाणी घालणार आहे. थोडं थोडं पाणी घालायचं, आता खूप जास्त घालायचं नाही, नाहीतर मिश्रण पातळ बनू शकतं. आता हे पुन्हा एकदा व्यवस्थित गुठळ्याविरहित मिक्स करून घ्यायचं आहे आणि कन्सिस्टन्सी चेक करायची आहे. खूप जास्त पातळ करायचे नाही, चमच्यातून असं अलगद पडलं गेलं पाहिजे एवढं आपल्याला घट्टसर ठेवायचं आहे. आता या मिश्रणाला सुद्धा आपण झटपट एक मस्त अशी फोडणी देऊन घेऊ. त्यासाठी कडल्यामध्ये 1 चमचा भरून तेल मी चांगलं गरम केलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा भरून मोहरी, अर्धा चमचा भरून उडदाची डाळ, 7-8 कढीपत्त्याची पानं मी चांगली बारीक अशी कापून घेतली आहेत ती घालणार आहे. त्याचबरोबर एक तिखट अशी हिरवी मिरची बारीक चिरून घेतली आहे ती सुद्धा घालून घेणार आहे. चिमूटभर हिंग घालायचं आहे. आता ही फोडणी चांगली काही सेकंद आपल्याला परतवून घ्यायची आहे, अगदी मिरची आणि कढीपत्ता छान असं कुरकुरीत होईपर्यंत. इथे आपली फोडणी तयार आहे. आता ही फोडणी आपण ह्या मिश्रणाच्या बॅटरमध्ये घालून घेऊयात. ही फोडणी आता व्यवस्थित या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. ही फोडणी घातल्यामुळे खूपच आपला मस्त नाश्ता तयार होतो. आता ह्यामध्ये मी पाव छोटा चमचा भरून खाण्याचा सोडा घालणार आहे. सोडा नसेल तर तुम्ही इनोचा वापरसुद्धा करू शकता. आणि तेवढाच पाव चमचा भरून थोडंसं पाणी घालणार आहे, म्हणजे छानपैकी सोडा ॲक्टिवेट होईल. आता 15 ते 20 सेकंद व्यवस्थित हे बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सोडा छानपैकी सगळीकडे लागला जाईल आणि बॅटर आपलं व्यवस्थित फुलून येईल. आता गॅसवर मी एक आप्पे पात्र ठेवलं आहे आणि त्यामध्ये एक एक थेंब भरून सर्व आप्पे पात्रामध्ये साजूक तूप घालणार आहे. तुम्ही तेलसुद्धा घालू शकता. आता ह्यामध्ये आपण जे मिश्रण तयार केलेलं ते मिश्रण एक एक चमचा भरून ह्यामध्ये घालून घेणार आहे. अगदी हलका फुलका आणि मऊसूत आपला नाश्ता तयार होतो.
आता गॅसची आच अगदीच मंद ठेवायचे आहे आणि ह्यावर आपल्याला फक्त 1.5 मिनटं झाकण ठेवायचं आहे, म्हणजे छान आप्पे आपले शिजले जातील. इथे 1.5 मिनटानंतर बघते आप्पे वरून छान कोरडे झाले आहेत आणि खालूनसुद्धा व्यवस्थित शिजले गेले आहेत, थोडेसे फुललेसुद्धा गेले आहेत. आता हे दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला 1 मिनटं शिजवून घ्यायचे आहे. 1 मिनटं छान असे आप्पे मी मंद आचेवर शिजवून घेतले आहेत. आपण खालून बघूया उलटवून, व्यवस्थित असे आप्पे सर्व झाले आहेत, अगदी मस्त शिजले गेले आहेत. खूप जास्त वेळ लागत नाही आप्पे बनवण्यासाठी. इथे आपले आप्पे तयार आहेत. आता हे एका प्लेटमध्ये मी काढून घेते. अशाच पद्धतीने मी उरलेल्या बॅटरचे सर्व आप्पे करून घेणार आहे. फक्त आपण एक एक छोट्या वाटीचा वापर करून घेतलेला त्याचे साधारण 20 ते 21 आप्पे तयार होतात. अगदीच हलका फुलका आणि पोटभरीचा नाश्ता आहे, सर्वांना आवडेल, नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर आप्पे आवडत नसतील तर ह्याच बॅटरचे तुम्ही डोसेसुद्धा बनवू शकता. म्हणजे फक्त पळीभर बॅटर आपल्याला तव्यावर घालायचा आणि त्याचा स्पंज डोसा बनवू शकता. इथे मी 2 बॅचमध्ये पहिले आप्पे बनवून घेतले आहेत, आणखीसुद्धा बॅटर उरलेलं आहे, त्याचे आणखीन मी आप्पे बनवून घेणार आहे. इथे आप्पे बघा किती मऊसूद झाले आहेत आणि आतून जाळीदार आणि फोडणी दिल्यामुळे एक छान असा चव येते या आप्प्यांना. अगदी तोंडात टाकताच विरघळतील एवढे मस्त आप्पे आपले तयार होतात. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी पाहता येतील. या चटणीसोबत तुम्ही गरमागरम आप्पे सर्व करू शकता. चला तर मग पुन्हा भेटू अशा झटपट, मस्त, स्वादिष्ट, पौष्टिक आणि भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.